तर ह्यो आहे आमचा मनोज कुमार आणि हा झालाय चांगल्याचा फॅन.
चांगल्या बोले, चांगल्या बोले.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर ह्या डॉनला आहे ना आम्ही बारकेपणापासून पाळलेला नाहीये. ह्यो बादशाह असाच एक दिवस आमच्या घरी पाहुणा म्हणून टपकला आणि तेव्हापासून तो माघारीच नाही गेला ना आमच्याच घरचा प्रॉपर मेंबर झाला. आमच्या मम्मीला तर पहिलं वाटलेलं की हे मांजर आहे म्हणून आमच्या मम्मीने याचं नाव मनी ठेवलं होतं, पण नंतर समजलं हमारी मम्मी जिसको मनी समझ रे वो तो मनोज कुमार आहे. म्हणल्यावर मनी नाव तर कॅन्सल झालं, पण ह्याचं नवीन नामकरण काय अजून झालंच नाही. मग ह्याचं नाव काय ठेवायला पाहिजे र? पण बाकी काय असू दे, शेटची आहे ना घरात मायापेक्षा बी जास्त हवा आहे. गडी निवांत दहाला उठतो आणि मग माया संग लढाई खेळतो आणि मग करीतो आंघोळ. ना शावर ना बादली भर पाणी, असं चाटून घेतलं की संपली मांजरांच्या आंघोळीची कहाणी. आणि मग गडी राजेशाही थाटात दूध पितो आणि येऊन परत झोपतो. वा काय जिंदगी आहे र, खायचं प्यायचं झोपायचं आणि मूडला आलं तर उंदराकडे बघायचं. मग तुमच्या पण घरी मांजर आहे का नाही ते तर कमेंट बॉक्समध्ये सांगाच. त्याच्याच बरोबर चांगल्या फॅनला काय नाव दिलं पाहिजे ते पण सांगा. आणि